यंदा टेंभीनाक्यावर अनुभवायला मिळणार थरांचा थरार. धर्मवीर आनंद दिघे यांनी ठाण्यात टेंभीनाका येथे दहीहंडी उत्सव सुरू करून साहसी उत्सवाला एका उंचीवर नेऊन ठेवले. तोच उत्साह, तीच तरुणाईची धूम, थरांचा थरार आणि गोविंदा रे गोपाळाचा जयघोष, मान्यवरांची मांदियाळी, गीत संगीतासह भगव्याचा जल्लोष यंदा शनिवार 16 ऑगस्ट 2025 रोजी टेंभीनाक्यावर पाहायला मिळणार असून हा दिमाखदार सोहळा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली साजरा होणार आहे. मुंबईचा जल्लोष आणि उत्साह ठाण्यात आणण्यासाठी धर्मवीर आनंद दिघे यांनी टेंभीनाक्यावरची हंडी मोठ्या जल्लोषात साजरी करण्याचा चंग बांधला. दिघे साहेबांनंतर विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही परंपरा कायम ठेवत या महोत्सवाला वेगळे वलय निर्माण करून दिले. टेंभीनाक्यावरच्या हंडीत बक्षिसांबरोबरच त्याच दिवशी जाहीर केलेली बक्षिसे रोख स्वरूपात देण्यात येऊ लागली. खास मराठमोळा साज, दिमाखदार सोहळा व आकर्षक बक्षिसे यामुळे ठाण्यातील ही परंपरा असलेली हंडी ठाण्याच्या मानाची हंडी म्हणून ओळखली जात आहे. हा दिमाखदार सोहळा साजरा करताना ठाणे व मुंबईतील गोविंदा पथकांकरता प्रत्येकी रोख बक्षिसे व आकर्षक चषक देण्यात येणार आहे. या हंडीसाठी जाहीर करण्यात आलेली बक्षिसे हे मानवी शक्ती असलेल्या थरांकरिता आहे. दहीहंडी हा पारंपरिक उत्सव असला तरी तो एक साहसी खेळ आहे. या दहीहंडी उत्सव महोत्सवात मुंबई व ठाण्यातील गोविंदासाठी वेगवेगळी हंडी लावण्यात येणार आहे. मुंबईतील गोविंदा पथकासाठी व ठाण्यातील गोविंदा पथकासाठी प्रत्येकी 1,51,000 रुपयांचे पारितोषिक सन्मानचिन्ह देण्यात येणार आहे. महिला गोविंदा पथकासाठी 1 लाख रुपयांचे पारितोषिक ठेवण्यात आले आहे. तर 7 थर लावणाऱ्या गोविंदा पथकांसाठी 10,000, 6 थरांसाठी 7,000, 5 थरांसाठी 5,000 तर 4 थरांसाठी 4,000 रुपयांचे पारितोषिक ठेवण्यात आले आहे. दहीहंडी फोडणाऱ्या गोविंदाच्या सुरक्षेसाठी रॅपलिंगसाठी असणारे दोरखंड वापरण्यात येणार असल्याचे शिवसेना ठाणे जिल्हाप्रमुख खासदार नरेश म्हस्के यांनी सांगितले. या दहीहंडी उत्सवात नामवंत गायक तसेच चित्रपटसृष्टीतील नामवंत कलाकारांचा नृत्य व संगीतमय जल्लोष असणार आहे. तसेच सुप्रसिद्ध मराठी व हिंदी चित्रपट व मालिकांमधील प्रसिद्ध नायक नायिका उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्राच्या लोककलेचा नृत्याविष्कार सुप्रसिद्ध लावणी सम्राज्ञी आपल्या आकर्षक नृत्याने प्रेक्षकांचे मनोरंजन तसेच या उत्सवात आपल्याला सुमधुर व जल्लोषमय गाण्यांनी येणाऱ्या गोविंदांना बेधुंद करणार आहेत. त्याचबरोबर उत्तम असा साऊंड तसेच नेत्रदीपक रोषणाई या कार्यक्रमाची शोभा वाढवणार आहे.